नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार? हातात फलक घेऊन जयपालची नुकसान भरपाईची मागणी. त्या युवा शेतकऱ्याचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल. लाडकी बहीण योजना अंमलात येताच लाडका भाऊ योजना आणण्याची मागणी करणारा हातात फलक घेऊन लाखांदूर तालुक्यातील एका युवा शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व वृत्तवाहिन्यांवरून खूप व्हायरल झाला होता. याची दखल म्हणावं की काय, मात्र त्यानंतर लाडक्या भावासाठी योजना अंमलात आणण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर परत आता त्याच युवा शेतकऱ्याने हातात फलक घेऊन शेतकऱ्यांचा सर्वात मोठा पोळ्याचा सण साजरा करायला शेतकऱ्यांकडे पैसे नसल्याने पावसामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई तात्काळ देण्याची मागणी केली आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील जयपाल भांडारकर या सत्तावीस वर्षीय युवा शेतकऱ्याचा थेट मुख्यमंत्र्यांना मागणी करणारा फलक हातात घेऊन बांधावरील व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. जिल्ह्यात एकोणवीस ते बावीस जुलै दरम्यान झालेल्या अतिवृष्टीने सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण होऊन प्रचंड नुकसानीच्या घटना पुढे आल्या होत्या. यात लाखांदूर तालुका सर्वाधिक प्रभावित झाल्याने येथे घरांच्या पडझडीसह शेतीचे पूर्णतः नुकसान झाले. परिणामी विविध स्तरांवरून सरसकट नुकसान भरपाईसह कर्जमाफीची मागणी केली जात होती. त्यानुसार लोकप्रतिनिधींनी सरसकट नुकसान भरपाईचे आश्वस्त केले असले तरी सरसकट नुकसान भरपाई मिळणार नसल्याचे बोलले जात आहे. मात्र ज्या प्रमाणात शेतकरी उत्पन्न घेतो त्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल काय, असा प्रश्न आजही शेतकरी विचारत आहेत. अशाच नुकसान भरपाई संदर्भात एका युवा शेतकऱ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. भंडारा जिल्ह्यातील पूरपरिस्थितीमुळे अतिप्रभावित झालेल्या लाखांदूर तालुक्यातील जयपाल भांडारकर नामक युवा शेतकरी हातात फलक घेऊन थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नुकसान भरपाईची मागणी करीत आहे. या फलकावर त्या शेतकऱ्याने लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, लाडक्या भावाचे पैसे मिळतील, पण मुख्यमंत्री साहेब पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न उपस्थित करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. जयपाल भांडारकर असे त्या व्हिडिओ व्हायरल होत असलेल्या लक्षवेधी युवा शेतकऱ्याचे नाव असून तो लाखांदूर तालुक्यातील करांडला येथे नाईलाजास्तव वडिलोपार्जित शेती करतो. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी काढलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येत आहे.
अशातच सत्तावीस वर्षीय जयपालने शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी देत नसल्याची अडचण समोर करीत शेतकऱ्यांच्या मुलांसाठी लाडका भाऊ योजना आणा अशा मागणीचे फलक हातात घेऊन चौकातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. सन दोन हजार अठरा मध्ये जयपालच्या शेतात धान पिकावर तुडतुड्याचा प्रकोप झाला होता. त्यावर्षी शासनाने हेक्टरी सहा हजार रुपये मदत देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार जयपालच्या एक पॉईंट सोळा हेक्टर शेतीसाठी केवळ तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये तुटपुंजी मदत जयपालच्या खात्यात जमा झाली होती. त्यामुळे जयपालने ती तुटपुंजी रक्कम मुख्यमंत्र्यांच्या नावे मनी ऑर्डर करीत परत करून शासनाचा निषेध नोंदविला होता. जयपालच्या या कृत्याची दखल घेत शासनाने पुन्हा चौकशी करून जयपालला चौतीस हजार रुपयांची मदत दिली होती.
शेतकऱ्याचे नुकसान भरपाईचे पंचनामे होऊन एक ते दीड महिने लोटून गेले तरी सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर एकही रुपया अजून सुद्धा जमा नाही झाला. आणि जो काही शेतकऱ्याकडे अगोदरचा पैसा होता तो शेतकऱ्याने अगोदरच धान शेतीत गुंतवला आहे आणि अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण धान शेतीचं खूप मोठं नुकसान झाले आहे. आणि सर्वात आणि समोर येणारा सर्वात मोठा सण म्हणजे शेतकऱ्यांचा बैलपोळा आणि बैलपोळा कसं साजरं करावं हे शेतकऱ्याला खूप मोठा प्रश्न पडला आहे. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे टाकल्या त्याच पद्धतीने एक दोन दोन दिवसात आम्हा शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकावे, जेणेकरून आम्हा शेतकऱ्यांना बैलपोळा हा सण साजरा करता येईल आणि आमच्या डोक्यावर असलेले कर्जाचे डोंगर कमी करावे, अशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना माझी विनंती आहे.